यासाठी शहरामध्ये चोपन्न केंद्रावर मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली होती. नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवार आणि तेरा प्रभागातील सव्वीस जागासाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. शहरातील एकोणपन्नास हजार सातशे सत्तेचाळीस मतदार मतदानाचा हक्क आज बजावत आहेत. यावेळी विविध केंद्रावर भेटलेल्या उमेदवारांनी सतर्क लाईव्हच्या माध्यमातून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. दुपारपर्यंत पन्नास टक्के मतदान झाले होते. सतर्क लाईव्ह न्यूजकरिता प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.
आपल्याबरोबर आहेत जयसिंगपूर नगर परिषदेचे उमेदवार गीतांजली चंद्रकांत जाधव. आज या ठिकाणी मतदान क्षेत्रावर इथे उपस्थित आहेत आणि आता दुपार तीन वाजेपर्यंत मतदान किती झाले, किती टक्के झाले आणि त्यांचा काय प्रतिसाद आहे याविषयी आपण दोन मिनिटात बोलूया.
गीतांजली चंद्रकांत जाधव, प्रभाग क्रमांक तीन अ मधून नगरसेविकेची निवडणूक लढवत आहे.
मोठ्यानं.
आतापर्यंत लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पन्नास टक्केच्या वर आपले मतदान झाले, तरी जे अजून काही मतदार राहिले आहेत त्यांना मी विनंती करते की आपण मतदान करून आम्हाला विजयी करावं. धन्यवाद.
मी शकुंतला कांतीलाल मचले, प्रभाग क्रमांक चार अ मध्ये अ, श्री राजर्षी शाहू आघाडी पा- मध्ये उभारलेले आहे उमेदवारी म्हणून. म भरपूर म मताने मला साठ टक्के मताने मला उमेदवारी मिळाली, तरी उरलेले मतदार येऊन मला सहकार करावं व बहुमत मत.
मी राजेंद्र नांद्रेकर, माजी नगराध्यक्ष, जयसिंगपूर. जयसिंगपूर नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक तीनमध्ये माझी सून मिनल रोहित नांद्रेकर ही उभा राहिलेली आहे. आत्तापर्यंतच्या जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ टक्के मतदान झालेलं आहे. मतदार मतदारांचा एवढा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ह्याच्या आता राहिलेल्या वेळेतसुद्धा माझ्या हिशोबानं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि राहिलेल्या मतदारांनी आपल्या आपल्या मतदान मतदानाचा हक्क बजवावा.
धन्यवाद. सामाजिक कार्यकर्ते मामा निटवे आपल्यासमोर आपल्या समर्थकासह या ठिकाणी बसलेले आहेत. निटवे साहेब,
बोला.
मतदान किती टक्क्यापर्यंत झालेलं आहे? आता दुपारचे तीन वाजलेले आहेत.
आत्तापर्यंत जवळ दुपारी साठ टक्केच्या पुढे मतदान झालेलं आहे आणि परत तिथं मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मतदान व्यवस्थित शांततेनं आणि सगळं बूथ वाईज व्यवस्थित चाललेलं आहे, सुरळीत चाललेलं आहे. कुठेसुद्धा दंगा किंवा काय इतर काय प्रकार घडलेला नाही आणि अजून एक दोन तीन तास आहेत, तोपर्यंत जवळ एकूण ऐंशी सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान होईल अशी आशा आहे.
मी प्रभाग क्रमांक तीन ब चा उमेदवार भगवंत मारुती जांभळे. आज आपण बघतोय की मतदानाचा दिवस सकाळपासून दुपारी एक वाजेपर्यंत अगदी चांगला प्रतिसाद या ठिकाणी मतदारांचा मिळत होता.
जवळपास आत्ता पन्नास टक्केपर्यंत आता मतदान झालेलं आहे, पण थोडंसं आता उजरतं जरा गर्दी कमी वाटत आहे. आता चार नंतर देखील पुढल्या दोन तासामध्ये राहिलेलं मतदान नक्कीच होईल. मी ज्या मतदारांनी अजून आपला मतदानाचा हक्क बजावला नाही अशांना विनंती करतो की त्यांनी आपला मतदानाचा मूलभूत हक्क त्यांनी बजावा. व.
धन्यवाद जांभळे साहेब.